पाचोरा पोलीस स्टेशनतर्फे तालुक्यातील पोलीस पाटील यांची मीटिंग घेऊन त्यांना मार्गदर्शन करताना पोलीस निरीक्षक श्री अशोक पवार साहेब. पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अशोक पवार साहेब दर महिन्याला पोलीस पाटील यांची मीटिंग घेत असून त्यांना योग्य सूचना व मार्गदर्शन करीत असतात. मीटिंग घेताना त्यांनी सांगितले की आपल्याला काही अडचणी आल्यास किंवा आपल्या गावात काही संशयित व्यक्ती किंवा काही आढळल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावे.
धार्मिक मॅडमचं काय असेल, त्यांचा तो कौटुंबिक वाद आहे, शेजार शेजारचा वाद आहे, त्यांचा काही असं असं क्रिमिनल वाद नाही आहे, बरोबर आहे का? क्रिमिनल असतं तर मी पण सांगितलं नसतं की तुम्ही संघटनेचा आसरा घ्या म्हणून, बरोबर आहे?
यावेळी त्यांनी श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र शांतता राहील याची काळजी घ्यावी असे मार्गदर्शन करताना अशोक पवार साहेबांनी सांगितले.
काही गुन्हेगारी स्वरूप आहे का त्याला? नाही ना? मग तुम्ही त्या संघटनेच्या वतीने साहेबांकडे निवेदन द्यायला पाहिजे, भेटायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
यावेळी पीएसआय परशुराम दळवी साहेब उपस्थित होते.
त्या पार्टीचा बी एखादा पोलीस पाटील असू शकतो, मला माहित नाही.
तसेच तालुक्यातील सर्व पोलीस पाटील व महिला पोलीस पाटील उपस्थित होत्या.
ठीक आहे, लक्षात द्या बरोबर सर्व लोक.
फोकस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.